Dharmaveer to मुक्काम पोस्ट ठाणे, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. पोस्टरवर असलेल्या या शब्दांमुळे धर्मवीर दोन या पिक्चर बद्दलची उत्सुकता वाढली होती. त्यानंतर टीजर आला, ज्यात आनंद दिघेंचा आनंद दिघेंना एक मुस्लिम महिला राखी बांधायला येते आणि ते तिचा कौटुंबिक प्रश्न अगदी तिच्या घरी जाऊन सोडवतात हे दिसलं. आणि मग आला धर्मवीर टू चा ट्रेलर, ज्याची सुरुवातच आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग, सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं हा भगवा रंग या आनंद दिघेंच्या वाक्याने होते. त्यानंतरच्या दृश्यामध्ये आपल्याला बाळासाहेबांचा एक संवाद दिसतो. आनंद दिघेंची हिंदुत्वाबद्दलची भूमिका दिसते. ते जेलमध्ये असल्याचं दृश्य दिसतं. त्यांच्या मृत्यूचा एक प्रश्न दिसतो. असं म्हणण्याचं कारण म्हणजे कोणता ना कोणत्या कारणावरून आनंद दिघेंच्या मृत्यूबद्दल ना कोणता ना कोणता नेता प्रश्न विचारतच राहतो. मग ते नारायण राणे यांचे पुत्र असो की धर्मवीर सिनेमा आता रिलीज होण्याचं निमित्त असो, पण आनंद दिघेंच्या मृत्यूबद्दल संशय का व्यक्त केला जातो, आजही लोकांना कोणकोणते प्रश्न पडतात आणि का? तर त्याची तारीख होती चोवीस ऑगस्ट दोन हजार एक. गणेश उत्सवाचे दिवस होते. ठाणे शहरातल्या वेगवेगळ्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या घरातल्या गणपतींच्या आरत्यांना उपस्थित राहून आनंद दिघे घरी परतत होते. दिवसभराचा कार्यक्रम पूर्ण करत पहाट होत आली होती, पण कार्यक्रम थांबले नव्हते. अशाच एका कार्यकर्त्याच्या घरी जाताना त्यांच्या आरमाडा गाडीचा अपघात झाला. त्यांची गाडी एसटीला धडकली होती. या अपघातानंतर आनंद दिघेंना ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर सर्जरी करण्यात आली. दिघेंना हार्टचा प्रॉब्लेम होता. यापूर्वी देखील दोन ते तीन वेळा त्यांना दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं होतं. मात्र ते व्यवस्थित उपचार घ्यायचे नाहीत. त्यांना स्वतःकडे त्यांचं स्वतःचं लक्ष नसायचं. कधी कधी अर्धवट उपचार घ्यायचे, कधी कधी दवाखान्यातून अचानक निघून जायचे, जसं असं आनंद दिघेंचे निकटवर्तीय सांगतात. मात्र त्यांचा हा अपघात जीवावर बेतणारा इतका नक्कीच नव्हता. सर्व काही व्यवस्थित होऊन आनंद दिघे रुग्णालयातून लवकर बाहेर पडतील अशी आशा कार्यकर्त्यांना होती. पण रात्री साडेदहाच्या सुमारास बातमी आली, आनंद दिघे गेले. त्यांच्या मृत्यूनंतर सिंघानिया हॉस्पिटल समोर असणारा जमाव संतप्त झाला. उपचार घेणारे दिघे साहेब अचानक कसे गेले हा प्रश्न उपस्थितांना पडला आणि त्यांच्या आणि त्याच रागाच्या भरात हॉस्पिटलमध्ये तोडफोड सुरू झाली. सिंघानिया हॉस्पिटलच्या परिसराला आग लावण्यात आली. दोनशे खाटाचं रुग्णालय आगीच्या हवाली केलं गेलं. सुदैवानं हॉस्पिटलचा स्टाफ, डॉक्टर यांना बाहेर काढण्यात यश आलं होतं. मात्र फ्रंटलाईन या वृत्तसंस्थेच्या माहितीनुसार यात एका सहा महिन्याच्या बालकाचा आणि पासष्ट वर्षाच्या वृद्धाचा मृत्यू झाला होता. कारण गोंधळ सुरू झाल्यानंतर जेव्हा इलेक्ट्रिसिटी बंद पडली तेव्हा व्हेंटिलेटर बंद पडले होते. ते बाळ आणि वृद्ध दोघेही व्हेंटिलेटरवर असल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. या रात्री झालेला हा घटनाक्रम होता. मग नेमके प्रश्न आणि संशय का व्यक्त केले जातात, तर मुद्दा येतो तो अपघाताचा. दिघेंच्या मृत्यूपूर्वी काहीच वेळापूर्वी राज ठाकरे त्यांना भेटून गेले होते, तेव्हा त्यांची तब्येत ठीक होती. डॉक्टरांनी देखील ते काही दिवसात ठणठणीत होतील असं सांगितलं होतं. झालेल्या अपघातातून ते सुदैवाने बचावले होते व ठीकठाक होत कार्यकर्ते आनंद दिघेंना कधी डिस्चार्ज मिळेल याची वाट पाहत होते. असं वातावरण असताना अचानक आनंद दिघेंच्या मृत्यूची बातमी आल्यानेच हा धक्का शिवसैनिकांना बसला. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार आनंद दिघेंना संध्याकाळी सव्वा सातच्या दरम्यान पहिला अटॅक आला. त्यानंतर पुढच्या दहा मिनिटांनी दुसरा अटॅक आला. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले पण त्यांना अटॅकमधून वाचवता आलं नाही. या माहितीला धर्मवीर आनंद दिघे या सिनेमाच्या प्रमोशन वेळी एकनाथ शिंदे यांनी देखील दुजोरा दिला होता. त्यांनी देखील आनंद दिघेंना अटॅक आल्याचं सांगितलं होतं. मग मुद्दा येतो तो म्हणजे संशय का व्यक्त केला जातो, तर हा प्रश्न विचारण्यास सुरुवात झाली ती आनंद दिघेंच्या अंत्यसंस्कारापासून. कारण आनंद दिघेंच्या अंत्यसंस्कारात बाळासाहेब ठाकरे उपस्थित नव्हते. त्यांची अनुपस्थिती ही संशयाला बळ देणारी ठरली. आनंद दिघेंची वाढती लोकप्रियता बाळासाहेबांना सहन होत नव्हती, म्हणूनच पक्षांतर्गत गटतट होते. त्यातून घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला जाऊ लागला. तेव्हा नारायण राणे यांनी स्वतः पुढे येत स्पष्टीकरण दिलं होतं. ते म्हणाले होते, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आनंद दिघे यांच्या मृत्यूबाबत जे काही आरोप झाले ते मला मान्य नाही. आनंद दिघेंना शेवटचा भेटणारा मी होतो. मी गेलो तेव्हा दिघे यांची प्रकृती अत्यंत खालावली होती. मी बाहेर पडून बाळासाहेबांना फोन केला आणि डॉक्टर नीतू मांडके यांना पाठवून देण्याची विनंती केली. बाळासाहेबांनी तशी व्यवस्था केली, पण डॉक्टर नीतू मांडके यांनी अगोदरच दिघे यांचा मृत्यू झाला होता. ही वस्तुस्थिती आहे. मात्र याच नारायण राणेंनी एकनाथ शिंदे यांनी जेव्हा शिवसेनेतून बंड केलं ते तेव्हा सूचकपणे त्यांनी म्हटलं होतं. याबाबत ठाण्याचं राजकारण जवळून पाहिलेले ज्येष्ठ पत्रकार रवींद्र पोखरकर यांच्याकडून अधिकची माहिती विचारण्यात आली तेव्हा डीसी सोबत बोलताना ते म्हणाले, आनंद दिघे यांचा अपघात जीव जाण्या इतका गंभीर नव्हता. रुग्णालयात ते बरे होत आहेत अशी स्थिती असताना मृत्यूची बातमी आल्याने काहीसा संभ्रम अवस्था निर्माण झाली होती. हॉस्पिटलमध्ये असताना त्यांना शिवसेनेचे लहान मोठे नेते मंडळी भेटून जात होते, ज्यात राज ठाकरे देखील होते. राज ठाकरे आणि दिघे यांच्यात थोडा वेळ बोलणं झालं आणि त्यानंतर ठाकरे दहा ते पंधरा किलोमीटरवरच गेले असतील की इकडे आनंद दिघेंना अटॅक येऊन मृत्यूची बातमी आली. दोन हजार ते दोन हजार एक या काळादरम्यान बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्यात थोडे मतभेद झाल्याच्या बातम्या वृत्तपत्रात आल्या होत्या. यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी रस्ते रुंदीकरण, अनधिकृत बांधकाम पाडणं अशी कामं हातात घेतली होती. यामुळे शिवसैनिकांच्या टपऱ्या, दुकानं तुटत होती, त्यांचा रोजगार हिरावून घेतला जात होता, म्हणून दिघेंनी विरोध केला होता. पण बाळासाहेबांनी याला संमती दर्शवली नव्हती, म्हणून अशा बातम्या आल्या होत्या आणि त्यामुळे दिघेंच्या मृत्यूवरून मातोश्रीला धारेवर धरण्यात आलं होतं. थोडक्यात आजही आनंद दिघेंच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला जातो तो याच कारणामुळे. महाराष्ट्रातल्या बदललेल्या सत्ता समीकरणात आता हा प्रश्न पुन्हा एकदा उफाळून येताना दिसत आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी D C Marathi या युट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा.